तर माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव, कुठल्या बाजारामध्ये कापसाला कमीत कमी व जास्तीत जास्त किती भाव मिळाय मिळाला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन आला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आले एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक आली आहे एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा मिळाला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे सेलू, आवक आले एक हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार एकशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे किनवट, आवक आले अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार वीस रुपये. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आली आहे दोनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आली आहे एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार रुपये. यापुढील बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे लोकल, आवक आली अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आली आहे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये. यापुढील बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आली चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा मिळाला सात हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आहे दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाले सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाले सात हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती पुलगाव जाते मध्यम स्टेपल, आवक आले आठशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे ते पण व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या पण बाजार समितीचे कापसाचे भाव नक्कीच या पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.